कोणत्या देशात पिवळे कपडे घालण्यास बंदी आहे? A Brazil, B Sri Lanka, C Korea, D Malaysia. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी मलेशिया. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण आहे? A Ratan Tata, B Mukesh Ambani, C Uday Kotak, D Ashwin Dhani. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी मुकेश अंबानी. पुढचा प्रश्न, ताजमहल हे कोणत्या नदीच्या काठावर बांधले गेले आहे? ए गोमती नदी, बी कावेरी नदी, सी गंगा नदी, डी यमुना नदी. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी यमुना नदी. पुढचा प्रश्न, डोळ्यांसाठी सर्वोत्तम फळ कोणते आहे? ए संत्रा, बी सफरचंद, सी केळी, डी पपई. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए संत्रा. पुढचा प्रश्न, कोणत्या देशातील लोक सर्वात जास्त पिझ्झा खातात? A Bharat, B America, C Russia, D Japan. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी अमेरिका. पुढचा प्रश्न, उंट हा कोणत्या राज्याचा राजकीय प्राणी आहे? A Rajasthan, B Sikkim, C Maharashtra, D Gujarat. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए राजस्थान. पुढचा प्रश्न, जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? ए 10 ऑक्टोबर, बी 23 मे, सी 7 एप्रिल, डी 10 जून.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी 7 एप्रिल. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याचे रक्त निळे असते? ए ऑक्टोपस, बी मुंगी, सी विंचू, डी झुरळ. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए ऑक्टोपस. पुढचा प्रश्न, मसाल्यांचा राजा कोणाला म्हणतात? ए हिरवी मिर्च, बी काळी मिर्च, सी इलायची, डी तिखट. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी काळी मिर्च. पुढचा प्रश्न, पार्लेजी ही कोणत्या देशाची कंपनी आहे? A Pakistan, B Bharat, C Japan, D England. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी भारत. पुढचा प्रश्न, रॉमचे फुल फॉर्म काय आहे? A read only memory, B random open memory, C read open memory, D random only memory. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल option A read only memory. पुढचा प्रश्न, भारतात कोणाला फाशीची शिक्षा दिली जाऊ शकत नाही? ए अल्पवयीन मुलाला, बी वेड्याला, सी गर्भवती महिलेला, डी वरील सर्व. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी वरील सर्व. पुढचा प्रश्न, कोणत्या जीवाचे डोके कापले तरीही जिवंत राहते? ए फुलपाखरू, बी झुरळ, सी मधमाशी, डी मोर. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी झुरळ. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? ए 5 मार्च, बी 8 मार्च, सी 10 मार्च, डी 12 मार्च.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी 8 मार्च. पुढचा प्रश्न, कोकेड हा कोणत्या राज्यातील राज्य पक्षी आहे? A Punjab, B Bihar, C Uttar Pradesh, D Jharkhand. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न, बद्रीनाथ धाम कोणत्या राज्यात आहे? A Uttarakhand, B Karnataka, C Rajasthan, D Jammu Kashmir. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए उत्तराखंड. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात कुत्रा पाळण्यासाठी परवाना घ्यावा लागतो? ए भारतामध्ये, बी क्युबामध्ये, सी नेपाळमध्ये, डी जपानमध्ये. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी क्युबामध्ये. पुढचा प्रश्न, कांदा कापताना कोणता वायू बाहेर पडतो? A helium, B hydrogen, C ammonia, D oxygen. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी अमोनिया. पुढचा प्रश्न, राम मंदिर किती एकरावर बांधले गेले आहे? ए 100 एकरावर, बी 70 एकरावर, सी 65 एकरावर, डी 40 एकरावर. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी 70 एकरावर. पुढचा प्रश्न, भगवान श्रीराम यांच्या वडिलांचे नाव काय होते? A Dasharath, B Janak, C Sudama, D Aj. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए दशरथ. पुढचा प्रश्न, नीरज चोपडा हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ए क्रिकेट, बी भालाफेक, सी बॅडमिंटन, डी फुटबॉल.
मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी भालाफेक. पुढचा प्रश्न, IPSचे फुल फॉर्म काय आहे? A India Police Service, B India Private Service, C Indian Police Service, D Indian Police Station. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल option C Indian Police Service. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात भीक मागण्यासाठी लायसन्स घ्यावा लागतो? A America, B Sweden, C England, D Iceland. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी स्वीडन. पुढचा प्रश्न, भारतामध्ये कोणाच्या कारवर नंबर प्लेट नसते? ए आमदार, बी मुख्यमंत्री, सी पंतप्रधान, डी राष्ट्रपती. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी राष्ट्रपती. पुढचा प्रश्न, डेटॉल ही कोणत्या देशाची कंपनी आहे? A Bharat, B America, C Japan, D England. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी इंग्लंड. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? ए इंद्रायणी नदी, बी आसना नदी, सी गोदावरी नदी, डी कृष्णा नदी. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी गोदावरी नदी. पुढचा प्रश्न, कावळा हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? A Sri Lanka, B Bhutan, C Pakistan, D Japan. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी भूटान. पुढचा प्रश्न, मानव प्रथम चंद्रावर कधी उतरला? ए 1970मध्ये, बी 1972मध्ये, सी 1969मध्ये, डी 1980मध्ये.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी 1969मध्ये. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? ए तुळजा, बी जगदंबा, सी भवानी, डी शस्त्र. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी भवानी. पुढचा प्रश्न, 5 सप्टेंबरला कोणता दिन साजरा केला जातो? ए बाल दिन, बी महिला दिन, सी शिक्षक दिन, डी यापैकी नाही. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या आणि आज तुम्ही 30 पैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली हे पण नक्कीच सांगा. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.